नमस्कार, माय किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी तीळ तिळाची वडी बनवून दाखवणार आहे. साहित्य घेतलेले, तीळ घेतलेली आहे, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे, इथं काजू घेतलेले आहे मी, इथं फुटाणे घेतलेले आहे मी आणि विलायची पावडर घेतलेली आहे मी. आता मी गॅस चालू करते. आणि मंद गॅसवरती मी हे तीळ आहे ना भाजून घेणार आहे. चांगले खरपूस रंगावर भाजून घेणार आहे. मंद आचेवरती भाजून घ्यायची आपल्याला. मी तीळ भाजलेले, शेंगदाणे भाजलेले, फक्त आपल्याला तीळच भाजायची. तर बघा, तीळ पण अशी मस्त भाजून झालेली, चांगली फुगलेली, अशी काळपट नाही होऊ द्यायची आपल्याला, असाच कलर राहू द्यायचा तिचा. मस्त भाजून झालेली. आता मी गार करायला ठेवते तिला. आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे शेंगदाणे टाकू, त्याच्यात ते फुटाणे टाकू आणि हे काजू पण टाकू त्याच्यात. आणि त्याच्यात हे विलायची मी त्याच्यातच टाकणार आहे वाटण्यासाठी. आता मी मिक्सरला ग्राइंडर करून घेणार, बारीक करून घेणार म्हणजे. आता हे बघा, असं मस्त झालेलं आहे आपलं तयार. दळ दळून मिक्सरला बारीक केलेलं आहे मी सगळं. आता मी आहे ना हे तीळ पण आता जाडसर वाटून घेणार, बंद चालू बंद चालू करून तयार करून. आणि बाकीचे तीळ मी काढून घेतलेली एका वाटीत. आता आपण तीळ पण असं जाडसर दळून घेतलेलं आहे बघा. असं सगळं एकत्र करून घ्यायचं. हे सगळं आता एकत्र करून घेणार मी. आता गॅ हे बघा, हे सगळं एकत्र करून घेतलं मी. आता गॅस पेटवलेला आहे. गॅसवरती मी ही पूर्ण एक वाटी, असं दीड वाटी मी गूळ घेते. गूळ आपल्याला पाक नाही करायचा आहे.
गुळाला पाक नाही करायचा आहे, गुळ फक्त आपल्याला वितळायचं आहे. बघा, हा गुळ घेतलेला आहे मी. आता मी याला फक्त वितळून घ्यायचं आहे. हा बघा, ए एवढंच मी पाणी टाकणार आहे, एक चमचाभर मी पाणी टाकणार आहे त्याच्यात फक्त. आणि एक चमचा मी तूप टाकणार आहे त्याच्यात. आता गुळाला चांगलं एक चांगले विरघळून घ्यायचे आपल्याला, पाक नाही करायचा आहे, फक्त गुळ विरघळायचा आहे आपल्याला. बघा, आता गुळ चांगला विरघळून गेलेला आहे. आता गुळाला बुळबुळे पण आलेले आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आणि हे सारण आहे ना ते टाकणार मी याच्यात. आता मी खाली उतरून घेणार. चांगलं हे एक जीव करायचं आहे आपल्याला.
बघा, मी गॅसवरती पण नाही ठेवलेलं आहे, कमी याच्यावरती पण नाही आहे, फक्त काल ते ओतून घ्यायचं असं. आता मी हे स्टेला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे वडीचं सारण मी याच्यात टाकणार. त्याच्यावरती मी हे भाजलेलं तीळ टाकून घेणार आहे आणि काही चिस्त्याचे काप टाकणार. मी गरम असताना सगळं दाबून घ्यायचं आहे, गरमच आहे आता. असं वाट्याच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं पूर्ण असं. आता आपण गार झाल्यावर वड्या कापू. आता मी हे पूर्ण असं कडा सोडून देणार आहे. हे बघा, आता थोडं थोडं गरम आहे तोपर्यंतच आपण वड्यांचे हे चिरा पाडून घेऊ.
आता मी एक दो एक दीड तासानंतर गार झाल्यावर मी वड्या काढणार. तसंच तुम्ही बी बनवत जा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता संक्रांत बी येत आहे, असं बनवून बघायचं आणि खाऊन बघायचं तुम्ही बी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. ही माझी special मकरसंक्रांत रेसिपी आहे. धन्यवाद.